अहो कवर वावरामध्ये काम करता, चला ना आपण सिटीमध्ये राहायला जाऊ.
आता अचानकच हे काय काढलं तू? काही पण निघत तुपलं मधातच.
अहो एवढं शेतीमध्ये काम करून पण काय उरतं बरं शेतीमध्ये, सांगा बरं तुम्हीच.
अगं तू असं म्हणतेस, पण आपल्याला शेतीशिवाय काय पर्याय? कष्ट केले तरच आपल्याला खायला भेटणार, नाही तर काय भेटणार आहे खायला?
अहो तसं नाही, पण आपण सोयाबीनीला पण एवढा मोठा खर्च झाला, औषध, खत, पाणी, आणि आपण सोयाबीनीला लागले 9,000 रुपये आणि आपल्याला लागले 10,000 रुपये. कसं फेडायचं लोकांचं कर्ज?
अगं प्रत्येक शेतकऱ्याने जर तसाच विचार केला की मला काय उरतं शेतीमध्ये, तर लोक कसे जगतील सांग बरं तू. शहरातले लोक काय खाते? आज आमच्यामुळे शहरातले लोक जगत आहे.
अहो तसं नाही, लय लोक शेती करतात. चला आपण शहरामध्ये जाऊ राहायला, मस्त आईश आरामामध्ये राहायचं तिथं.
अगं कुठं जाते शहरामध्ये? एक तर शहरामध्ये इतकुशी रूम, त्या रूममध्ये राहायचं आणि तिला 4-5 हजार रुपये भाडं द्यायचं. शहरात राहणं एवढं सोपं नाही, लोकांच्या म्हणण्यानुसार राहणं लागतं तिथं. आपल्या इकडं मस्त आहे. आता आपली सरकी आली एवढी मोठी भारी.
अहो काय करता तुम्ही त्या तुमच्या सरकीला? आता सण आले बघा, पोळा आला, दिवाळी आली, तुमची सरकी कधी यायची? दिवाळी झाल्यावर यायची. आधीच तर एवढं मोठं लोकांचं कर्ज आहे डोक्यावर ठेवून केलेलं तुम्ही. अहो शहरामध्ये गेल्यावर कंपनीचे महिन्याचे महिन्याला पैसे येते.
काय करते त्या कंपनीच्या महिन्याच्या पैशाला? ते पैसे लगेच आले की लगेच ते पैसे रूम भाड्यात जातेत, गॅसला जातेत, आणि काय उरतं का हातामध्ये? फक्त 2-3 हजार रुपये. अगं तिकडे पाणी सुद्धा विकत भेटतं, तिकडे प्रत्येक गोष्ट विकत भेटते. आपल्या इकडे गावातले म्हणे कधीच नसतं, जसं दिसतं तसं कधीच नसतं. अगं तिकडे पाणी सुद्धा विकत भेटतं, तिकडे प्रत्येक गोष्ट विकत भेटते. आपल्या इकडे गावातले म्हणे कधीच नसतं, जसं दिसतं तसं कधीच नसतं.
बस झालं तुमचं भाषण करणं, तुम्हाला यायचंच नाही सिटीमध्ये. या शेतकऱ्याचं असंच असतं, तुमच्या संग लग्न करून मी पस्तवले.
ए बाई, जाय तुला जायचं तर कुठं, मी माझं गाव सोडून कुठंच नाही जाणार. ही शेती आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक शेतकऱ्यांसाठी माता आहे. हिला सोडून गेलं तर आम्हाला पाप लागेल.
कशाला स्वप्न दाखवले होते मला? माझ्याकडे मध्ये गाडी आहे, बंगला आहे. तुम्ही मला म्हटलं होते माझ्याकडे 100 एकर रान आहे. लग्न झाल्यावर मला कळलं एकच एकर रान. जावा, मी चालले, करा तुम्ही तुमच्या एक एकर शेतीमध्ये काम.
अगं जाय, पण एवढं सोपं नसतं शहरामध्ये राहणं.